रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे, तुका_म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. खूप छान आणि खूप प्रसिद्ध असा अभंग आहे महाराजांचा. या अभंगामध्ये महाराज आईचा महिमा सांगतायत आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. महाराज म्हणतायत की आईच्या चित्ताला नेहमी आपल्या मुलाचं हित कशात आहे, मुलाचं कल्याण कशात आहे, यासाठीच ते चित्त सदैव काम करत असतं किंवा आईचं लक्षच त्याच्यावरती असतं असं महाराज सांगतायत. आणि पुढं म्हणताना महाराज म्हणतायत की आईशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आपल्या मुलाच्या, आपल्या लेकराच्या कल्याणासाठी, त्याच्या हितासाठी जे जे हवं ते सगळं करणारी जी आई, फक्त आईच आहे म्हणताना महाराज म्हणतायत की सदैव लेकराचं हित पाहणारी आई जी आहे ना, ती एकमेव आहे की ती कोणत्याही लाभाची अपेक्षा किंवा कोणताही लाभ किंवा काहीतरी फायदा मला त्याच्यातून होईल ही अपेक्षा न ठेवता हे सगळं ते करते. काय काय करते म्हणताना महाराज सगळं सांगतायत. महाराज म्हणतायत की पोटी भार वाही सर्वस्व साय. जन्माच्या अगोदरपासून नऊ महिने त्याला पोटात त्याचा भार वाहून घेते म्हणतात महाराज. दुसरं कोणीच करू शकत नाही. नव्हे तर त्याच्या सगळ्या क्रिया ज्या आहेत जन्मानंतरच्या सुद्धा, त्या सगळ्या क्रिया अगदी शिशू काढण्यापासून ते त्याची सगळी देखभाल आई करते, अगदी सर्वस्व अर्पण करते म्हणतात महाराज.
आणि महाराज शेवटी म्हणतायत, तुका_म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. आई ज्याप्रमाणे आपल्या मुलाचं इतकं सगळं करून त्याचं ओझं मानत नाही, त्याप्रमाणे महाराज म्हणतायत की तुमच्यावर जे मी ओझं टाकतोय ते अगदी तुम्ही माझ्यावर सगळे आईप्रमाणे प्रेम करतात. महाराज संतांना आई म्हणतायत. आई माऊली म्हणतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. माऊली म्हणतात आईला, कारण लेकराचं, आपल्या लेकराचं हित माऊलीशिवाय कोणी जाणत नाही, किंवा त्याच्यासाठी जे जे करायचंय ते मनापासून करणारी किंवा कोणत्याही अपेक्षेशिवाय करणारी फक्त जगात एकमेव आहे ती आई आहे. ज्याला आहे त्याला त्याची किंमत नाही कळणार, नाही त्याला विचारा आई काय असते. आपल्या जन्मदात्या आईच्या नंतर जर कुणी हे प्रेम करू शकत असेल तर महाराज म्हणतात ते संत जन तुम्ही आहात. म्हणून तर ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतात. स्वतःसाठी काहीच नाही, कोणत्याही लाभाशिवाय इतका महान ग्रंथ लिहिला ना ज्ञानेश्वरीसारखा जगत कल्याणासाठी. आणि सगळं लिहिल्यानंतर परमेश्वराला मागतात काय, जो जे वांछील तो ते लाहो, सगळ्यांचं कल्याण कर. एक आई आणि त्याच्यानंतर संत, म्हणून तर त्यांना माऊली म्हणतात ना. दोन्ही अर्थानं चिंतन करूया. आपल्यावरती एवढं जीवापाड प्रेम करणारी आई कधीच विसरायचं नाही. आणि जे कोणी आईसारखं जीवापाड प्रेम करणार आपल्याला दुसरं भेटलं असेल तर ते संत असतात. ती संतांची व्याख्याच आहे. जे कोणी आईप्रमाणे विना लाभाचं इतरांवरती प्रेम करतं ते संत असतात. संत ओळखण्याची व्याख्या महाराजांनी सांगितली. या अभंगाच्या निमित्ताने एवढं चिंतन करून आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.